एक वर्षभरापूर्वी इथं स्थापन झाली, ज्याच्यामध्ये मला येण्याचा योग आला होता. तरुण माणसं, विचारधारेने प्रेरित झालेली माणसं जर या प्रवाहात आली तर काय होऊ शकतं याची ही खऱ्या अर्थाने प्रचिती आहे. विश्वास मतेसारखा माणूस सातत्याने या विषयामध्ये ज्या वेळेस अडचणी येतील, ज्या वेळेस गरज वाटेल त्यावेळेस फोन करून हा विषय कसा मार्गी लावायचा याच्या संदर्भात सातत्याने चिंतन करून, पाठपुरावा करून शेवटी हा आमच्यासारखी माणसं येतात जातात, कार्यक्रमाच्या माध्यमातून काही गोष्टी सांगतात, मार्गदर्शन म्हणून काही गोष्टी सांगतात, पण जो माणूस सातत्याने पाठपुरावा करतो त्या माणसाला खरं हे श्रेय आहे. विश्वास मतेचं श्रेय म्हणजे तहसील कार्यालयात येणं, दप्तर उचकणं, कागदपत्र पाहणं, पूर्तता करणं, अधिकाऱ्यांच्या मागं फिरणं सोपं काम नाही हो. हे सोपं काम नाही आहे. आणि दुर्दैव या देशाचं असं आहे की ज्या लोकांचा गरीब म्हणून तुम्ही उल्लेख करता, ज्या लोकांना पाठबळ देण्याचं तुमच्या योजना असतात, त्या योजनेसाठी सुद्धा त्या माणसाला दारोदार फिरावं लागतं. इतकं दुर्दैव या देशाचं आहे की कार्यक्रमाच्या माध्यमातून काही गोष्टी सांगतात, मार्गदर्शन म्हणून काही गोष्टी सांगतात, पण जो माणूस सातत्याने पाठपुरावा करतो त्या माणसाला खरं हे श्रेय. विश्वास मतेचं श्रेय म्हणजे तहसील कार्यालयात येणं, दप्तर उचकणं, कागदपत्र पाहणं, पूर्तता करणं, अधिकाऱ्यांच्या मागं फिरणं सोपं काम नाही हो. हे सोपं काम नाहीये. आणि दुर्दैव या देशाचं असं आहे की ज्या लोकांचा गरीब म्हणून तुम्ही उल्लेख करता, ज्या लोकांना पाठबळ देण्याचं तुमच्या योजना असतात, त्या योजनेसाठी सुद्धा त्या माणसाला दारोदार फिरावं लागतं. इतकं दुर्दैव या देशाचं आहे की हक्काचं मागायचं, हक्काचं घ्यायचं, त्याच्यासाठी सुद्धा झगडावं लागतं. इतकी अवस्था आपली वाईट झालेली आहे. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही तर गोरगरीब लोकांची कामं करतो. आमच्याकडे मोठे माणसं आहेत, आमच्याकडे येतही नाही. स्वामी, आमची अडचण काय आहे? आमच्याकडे ज्याचं सगळं सुख समाधान आहे ज्याच्याकडं, तो आमच्याकडे फिरकतच नाही. आणि आम्हाला असं वाटतं की ते नाही आलेलेच बरे.
त्यांच्या डोक्यात कल्पनाच वेगळ्या आहे. अहो, समाज म्हणजे काय, सामाजिक व्यवस्था म्हणजे काय, अडचणी म्हणजे काय? जोपर्यंत आपला समाज सक्षम होत नाही तो कोणत्या जातीचा, धर्माचा, पंथाचा कुठलाही असू द्या, कोणत्याही देवाला मानणारा असू द्या, समाज जोपर्यंत सक्षम होत नाही तोपर्यंत विचाराची जी बुरखटलेली चादर आपल्या सगळ्यांच्या, आणि खास करून जे लोक स्वतःला खूप धनिक समजतात किंवा जे लोक स्वतःला या व्यवस्थेमध्ये खूप वेगळ्या पायरीवर समजतात, त्या लोकांना याची जाणीव नाही आहे. आज या माझ्या माता बहिणी, आता मी म्हणजे मला असं वाटतं मी ग्रामीण भागामध्ये फिरत असताना इतकी वाईट अवस्था, मला असं वाटतं की आपल्याला देवाने जे काही दिलेलं आहे ते आपण नशीबवान म्हणून आहे का? मग हे लोक काय दळभद्री आहे का? या लोकांनी काय पाप केलेलं आहे काय? या लोकांना या गोष्टी मिळू नये ज्या मला मिळालेल्या आहेत. अहो, ज्या त्यांच्या हक्काचा विषय आहे, फक्त ते बिचारे बोलत नाही, ते सन्मान करतात. म्हणजे याचा अर्थ ते काही कुठं काही रांजले गांजलेले आहेत का, विचाराने बुरसटलेले आहेत का? ते लोक फक्त तुमचा सन्मान करतात, अधिकाऱ्यांचा सन्मान करतात, कारण की संस्कृती आहे. या गावामधली संस्कृती मी आता दुसऱ्या वेळेस पाहतोय. इतका व्यवस्थित कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळत नाही स्वामी. आपल्याला खूप कमी कार्यक्रम असे, तुम्हाला तर योग येत असतील खूप कार्यक्रमाचा, पण आमच्यासारख्या सामान्य माणसाला जे काही योग येतात त्याच्यामध्ये असे कार्यक्रम आम्हाला जर पाहायला मिळाले किंवा त्याचा अनुभव घ्यायला मिळाला तर आम्हाला आमचं भाग्य समजतो आम्ही. इतक्या चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेतले जातात का? तर काय रे बाबा, हक्काचे पैसे मिळवायले आणि कुणीतरी त्याला मदत केली. मदत करणं प्रत्येकाचं काम आहे. अजित काळेंनी केलं काही वेगळं केलेलं नाही आहे. या प्रत्येक घटकातला, प्रत्येक समाजातला तुमचा आमदार आहे, तुमचा खासदार आहे, तुमची लोक आहे जी तुम्ही निवडून दिलेली आहेत, ही कामं त्यांची आहेत हो. ही कामं काय शेतकरी संघटनेची कामं आहे का? मला तुम्ही खरं सांगा, आम्ही भांडतो कशासाठी? आम्ही भांडतो हमी भाव मिळाला पाहिजे. आम्ही का बरं शासनाच्या विरोधात आहे? आम्हाला वाटतं आमचा शेतकरी फाटका, आमच्या शेतकऱ्याची अवस्था अशी झालेली आहे की त्याला स्वतःच्या आई वडिलांना दवाखान्यात न्यायला सुद्धा पैसे राहिलेले नाही. आम्ही त्यांच्यासाठी भांडतोय, आम्ही त्यांच्या घामासाठी भांडतोय, त्यांच्या हक्कासाठी भांडतोय. आणि तुम्ही जे त्यांना हक्काचं दिलेलं दाखवता, आता योजना आणली, आताच योजना आणली, आपल्या भगिनींना दोन दोन दिवस तीन तीन दिवस रस्त्यावर उभं केलंच ना, काय देणार आहे तुम्ही पंधराशे रुपये? मी म्हणतो पंधराशे रुपये देऊन कशासाठी मताचं राजकारण करता? आमचं म्हणणं असं आहे की फक्त आम्हाला आमच्या कष्टाचे पैसे द्या.
आम्हाला सोयाबीनची अवस्था आमची आज अशी करून टाकली, चार हजारांना बावीसशे रुपये बेचाळीसशे रुपये भाव झालाय. जो भाव दोन हजार बाराला होता तो भाव आम्हाला आज दोन हजार चोवीस ला तुम्ही देताय. आम्हाला फक्त आमच्या हक्काचं पाहिजे, आम्हाला हे फालतू उद्योग सांगू नका तुम्ही. या योजना ज्या आहेत या योजना तुमच्यासाठी तुम्ही निर्माण केलेली व्यवस्था आहे. विम्याचे पैसे द्यायचे नाही, निराधार महिलांचे पैसे द्यायचे नाही, योजना जाहीर करायच्या मोठमोठे बोर्ड, अहो ते बोर्डामध्ये एवढे पैसे जातील. स्वामी मी तुम्हाला सांगतो की नेवासा तालुक्यामध्ये ज्या शासकीय योजना येतात त्या योजनावर जो शासन खर्च करतं त्याच्यामध्ये पैसे यांना घरपोच आणून देईल अशी व्यवस्था होऊ शकते. मग तुम्ही हा शो कशासाठी करायचा? योजना एक रुपयाची आणि खर्च दहा रुपयाचा, त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला दार दार फिरायचंय. हेच चाललेलं आहे आणि हाच कार्यक्रम सातत्याने चाललेला आहे. अहो जो समाज इतका भोळा आहे, जो समाज आज एक केवळ अशा, आता आम्ही धार्मिक दृष्ट्या बोललो आपण तर काय धार्मिक दृष्ट्या मी दहा वेळा स्वामी तुमच्या माहिती करता सांगतो, माझे वडील या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी अख्खं आयुष्य घातलं, दारोदार लोकांच्या या समस्या सोडवण्यासाठी फिरले. आम्ही म्हटलं की बुवा हे सगळं धार्मिक विषयात ना आमचं तर काय, आमच्या वाणीला एवढं धार नाहीये, आमच्या वाणीला धार नाहीये. आम्ही जे प्रश्न मांडतो कदाचित ते प्रश्न लोकांच्या छातीपर्यंत हृदयापर्यंत भिडत नाही, परंतु महाराज लोकांनी जर हे प्रश्न मांडले तर ते हृदयात जातील, ते लोकांच्या हृदयात जातील. आणि जे बावळे माणसं आहे ज्यांच्या हातात ही सगळी व्यवस्था आहे त्यांना कुठेतरी अक्कल येईल. आम्ही अक्कल शिकवायला गेलो ना ते म्हणतात हे लय शहाणे झाले. आता मग तुमच्या सारख्यांच्या तोंडातून जर हे बाहेर पडलं तर यांना ऐकावं लागेल का नाही? त्याच्यामुळं आम्ही हा प्रयोग केला. मी स्वतः आळंदीला गेलो, आळंदीला जाऊन तिथं महाराजांना भेटलो, काही मठांमध्ये गेलो, त्यांना विनंती केली, म्हटलं बुवा आम्ही तर सांगून थकलो, माझा बाप याच्यात गेला सांगता सांगता. आमची पण इच्छा आहे की बाबा हा या विषयाला द्या. माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही जर कदाचित हे बोलला तर हे जे काही नालायक राजकारणी इथं आलेले आहेत या देशामध्ये, ज्यांनी पिळवणुकीचं सगळं समाजकारण चालू केलेलं आहे, तर अशा लोकांना कुठंतरी चाप बसेल. वाईट याचं वाटतं की आम्ही संघटनात्मक खूप फिरतो, गोरगरिबांचे कामं करण्यासाठी आमचे माणसं आजपर्यंत तुम्हाला विश्वास मतेकडनं काही अशी अडचण आली का? कोणता पैसा मागितला का? पुढे तुम्हाला तुमच्या याला धक्का लावला का? आम्ही ते काम करत नाही. आम्ही प्रामाणिकपणे जे आमच्या ज्यांनी शक्य आहे, आमच्या खिशाला जेवढी झळ बसल. मग आता व्यवस्था अशी आहे, आमच्याकडे ना पैसा ना आमच्याकडे मोठी व्यवस्था ना आम्ही कोणत्या पदावर, त्याच्यामुळे माणसं गोळा करणं एवढी मोठी अवघड अवस्था आहे. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे स्वामी की दुःख सांगायला सुद्धा त्या माणसाने तुझं इथं दुखतंय बाबा हे सांगायला सुद्धा आम्हाला माणसं गोळा करावे लागतात. मग अशा परिस्थितीमध्ये काम करत असताना शेतकरी संघटनेच्या माध्यमातून खूप कामं केली मित्रांनो. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही जे जे आमच्याकडनं शक्य होईल, मग तो विम्याचा प्रश्न असू द्या, विजेचा प्रश्न असू द्या किंवा तुमच्या अनुदानाचा प्रश्न असू द्या, आम्ही आमची भूमिका मांडतो. आम्ही रस्त्यावर येतो, आम्ही आंदोलन करतो, आम्ही केसेस अंगावर घेतो. मी आता परवाचाच किस्सा सांगतो की नेवासा तालुक्यामध्ये एक फौजदार इथला की ज्याला हे कळलं नाही की बाबा इथल्या शेतकऱ्याचे दोन हजार बावीसचे पैसे विमा कंपनीने लुटलेले, ते पैसे लुटलेले, ते पैसे त्या माणसाचा हक्क आहे आणि त्याला फसवणूक झालेली आहे. त्या माणसाचा जी फसवणूक झाली त्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या भूमिकेतनं ज्यावेळेस मी पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळेस मला अशी अवस्था दिसली की व्यवस्था पूर्णपणे सडलेली आहे. ही व्यवस्था इतकी सडलेली आहे की याच्यामध्ये तुमच्या माझ्यासाठी कुठं जागा नाहीये. तुमच्या माझ्यासाठी भांडण्यासाठी, तुमच्या माझ्या विषय मांडण्यासाठी कुणाला वेळ नाहीये. न तुमच्या आमदाराला वेळ आहे, न तुमच्या खासदाराला वेळ आहे, न पंचायत समितीच्या इथल्या कोणत्या निवडून आलेल्या माणसाला वेळ आहे. मग हा प्रश्न जर एखादा कायदेशीर पद्धतीने आपण घेऊन जात असेल आणि त्या प्रश्नाची मागणी आम्ही करत असो तर आम्ही काय पाप करतो का? आम्ही काय अधिकाऱ्यांना दमदाटी करतो का? आम्ही काय अधिकाऱ्यांना सांगतो का की बाबा तू हे बेकायदेशीर काम कर, आमच्या वाळूच्या दहा गाड्या आहेत, आम्ही तिथं तुमची अडवणूक करतो का? आम्ही म्हणतो का आमच्या दहा गाड्या आमच्या माणसाच्या सोड? आम्ही असे प्रश्न कधी घेऊन जात नाही. आम्ही अशा माणसाला आमच्या जवळ सुद्धा उभा करत नाही. आम्ही फक्त आमच्या लोकांच्या हक्कासाठी आम्ही जातो. आम्ही गेल्यानंतर तुम्हाला वाईट वाटायचं कारण नाही. आमची काय मागणी आहे की हे गोरगरिबाचे प्रश्न आहे जे सहजपणे सुटू शकतात. आमच्यासारख्या माणसाला तर यायला पण नाही पाहिजे. शासनाने या ज्या योजना आणलेल्या आहेत त्या घरपोच तुम्ही दिल्या पाहिजे. काय अवस्था आहे आज पाहिलं एकावन्न माणसांचं ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली, मला वाटतं आज बाराशे लोकांना तुम्ही इथं या योजनेचा लाभ दिलेला आहे. किती दिवस खतपत पडले होते कागद? का बरं या योजना पूर्ण होत नाही? का बरं शासनाची भूमिका असत नाही? तुमच्या अडचणी ज्या आहेत ते तुमच्या अडचणी तुम्ही शासन स्तरावर सांगायला पाहिजे. आम्ही मान्य करतो अधिकाऱ्यांवर कामाचा प्रचंड दबाव आहे, परंतु तो असताना जर तुम्ही तुमची भूमिका प्रामाणिकपणे मांडत नसाल तर तिथं वातावरण खराब होतं. तिथं आमच्यासारख्याला बोलावं लागतं आणि आमच्यासारखे जर बोलले तर मग त्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होती की शेतकरी संघटनेचे लोक दमदाटी करतात, पोलीस स्टेशन मध्ये येऊन आमच्या मोठ्या आवाजात बोलतात. ही भूमिका घेतली जाते. आम्हाला काही फरक पडत नाही. पोलीस स्टेशन आमच्या दृष्टीने एकदम सगळ्यात शेवटच्या पातळीवरचं ठाणं आहे. आम्ही कोणत्या अधिकाऱ्याला घाबरत नाही, कोणत्या मंत्र्याला घाबरत नाही, कारण आम्हाला काही कोणाशी घेणं नाही. आम्हाला आमच्या विचाराचे, आमच्या प्रामाणिकपणे, आणि आम्ही दोन नंबरचं कोणतं काम सांगतही नाही आणि आम्ही सांगणार पण नाही.
जे काम आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांचं आहे, ज्या लोकांसाठी आम्ही अहोरात्र फिरतो, ज्या लोकांसाठी, ज्या लोकांच्या रक्ताचा बिल्ला आम्ही लावून छातीवर फिरतो, त्या लोकांसाठी आमचं काम आहे. मग आम्ही त्यासाठी जर एखादा अधिकारी आडवा येत असेल, एखादा अधिकारी जर मुजरपणा करत असेल, एखादा अधिकारी जर अडवणूक आणि पिळवणूक करत असेल, तर आम्ही मात्र सोडल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी संघटनेचा शेतकरी एकजुटीचा.
विजय असो, विजय असो. अहो, गरिबी आम्ही पाहिलेली आहे. गरिबी काय असते आम्ही पाहिलेली आहे. आमचे आईबाप आम्ही पाहिलेले आहेत, आमचं खानदान आम्ही पाहिलेलं आहे, आम्ही हे भोगलेलं आहे. आणि ह्या सगळ्या याच्यामधनं ज्यावेळेस माणूस जातो ना, त्यावेळेस त्या माणसामध्ये खरी हिंमत आली पाहिजे की मला जर समाजाने आज अशा परिस्थितीमध्ये ठेवलं की मी काहीतरी करू शकतो, तर मी ते केलं पाहिजे. गरिबी काय शाप आहे का? गरिबी काय शाप आहे? समाज व्यवस्थेने आम्हाला गरीब केलेलं आहे. आमच्या शेतकऱ्यांची कंबर तुम्ही लोकांनी मोडलेली आहे. तुम्ही जर आम्हाला हमी भाव दिला असता, तुम्ही जर आमच्या कष्टाचे पैसे आम्हाला दिले असते, तर कदाचित आम्हाला हे दिवस आले नसते. आज आमच्या बायका पंधराशे रुपयासाठी शासनाच्या दरबारी फिरायला लागल्या. आमच्या बहिणी आहेत ना, अख्खा आम्ही त्यांना आयुष्यभर सांभाळलं, आमचं रक्तमासाचं नातं आहे. तुमचं काय नातं आहे? पंधराशे रुपये देऊन तुम्ही नातं दाखवता का आता? म्हणजे आमच्या बहिणीवर आमचं प्रेम नाही का? आम्ही मरेपर्यंत सांभाळणार अशा अवघड हिंदू समाजात ती व्यवस्था निर्माण झालेली आहे. पण तुम्ही काय करायला लागले? तिथं शेतकऱ्याला द्यायचं नाही. दोन हजार तेवीसचा विमा दोन मध्ये बसलाय तिथं. आज ते जर दिला तर प्रत्येक बाईला नवरा आहे, प्रत्येक बाईला भाऊ आहे, प्रत्येक बाईला भाऊजाई त्याचा चुलता आहे, पुतणी आहे. आणि त्या माणसाला जर विमा दिला ते पंधराशे रुपये मागायची गरज पडणार आहे का? अहो, आज आपला एकेकाचा विमा जवळपास पंचेचाळीस हजार, पन्नास हजार, काहींचे तर लाख लाख दीड दीड लाख रुपये बाकी आहेत. ते पैसे द्यायचे नाही. मी उच्च न्यायालयात याचिका आणली. महात्मा ज्योतिबा फुलेची योजना जी होती ती योजना बंद पाडली सरकारने. आणि त्यावेळेस केवळ म्हणजे भामटेपणाचा कळस का तुम्ही की पैसे नाही म्हणून पोर्टल विड्रॉ केलं. उच्च न्यायालयात एका गरीब शेतकऱ्याला यावं लागलं. उच्च न्यायालयात आम्ही याचिका आणली. याचिका आणल्यानंतर कोर्टाला प्रश्न पडला की शासन असं कसं करू शकतं? पंधरा लोकांना द्यायचं, वीस लोकांना टाळायचं. शासन कोर्टाने सांगितलं आमच्याकडे जरी एक माणूस आलेला असला तरी हा निकाल पूर्ण महाराष्ट्राला लागला पाहिजे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा लाख लाभार्थी आहे की जे योजनेमधनं वंचित राहिले होते. सहा लाख लोक म्हणजे माहिती तुम्हाला रक्कम किती झाली? पाच हजार नऊशे सत्तावन्न कोटी रुपये. पाच हजार नऊशे सत्तावन्न कोटी रुपये देण्याचा निर्देश उच्च न्यायालयाने राज्य शासनाला दिले. कुठे घेऊन बसले तुम्ही? पन्नास पन्नास लाखासाठी मला तिथं रस्त्यावर उपोषण करावं लागलं. पन्नास लाखासाठी कोणती व्यवस्था आहे?
तुमची जबाबदारी नाही. पैसे आमचे गेले, तुमचे गेले नाही. स्कीम माहिती आहे तुम्हाला, किती पण आम्ही सांगायचंय अधिकारी लोकांना ते कळलं पाहिजे की शेतकरी जर रुपया भरतोय तर शासन त्याचा पुढचा वाटा भरतं, केंद्र शासन त्याचा पुढचा वाटा भरतं. तुमचे पैसे पण गेले, शासनाचे तुम्ही कैवारी आहे ना, शासनाचे तुम्ही अधिकारी आहात, तुमचे पैसे सुद्धा विमा कंपनीने लुटले. तर माझ्या आधी तुमची भूमिका पाहिजे की या माणसावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. अहो, हिंमत झाली नाही पाहिजे शेतकऱ्याला लुटण्याची, शासनाला लुटण्याची कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे. पण तुम्ही जे नालायक लोक आहेत, जे समाजाला कीड लागलेले लोक आहेत, ज्यांनी दारू भट्ट्या टाकल्या, ज्यांनी वाळूचे अवैध धंदे चालू केले, अशा लोकांना तुम्ही मदत करता. आरोप आहे माझा. तुम्ही अशी कोणते मला दाखवा एखादा माणूस की तुम्ही त्याला शेवटपर्यंत लॉजिकल एंडला नेलं आणि त्याचा सगळा व्यवसाय बंद केला, त्याला समाजामधनं बाहेर काढलं. मग आम्ही काय करतोय? आम्ही फक्त आमच्या गरीब लोकांना, कारण आम्ही पोळलेलो आहे, आम्ही आमच्या आईच्या डोळ्याचे आसू पाहिलेले आणि अडचणी पाहिलेले आहे, आणि त्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीवर आपण काम करतोय. विषय असा आहे की शेतकरी संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना ज्या ज्या गोष्टी आम्हाला निदर्शनास येतात, आमच्याकडे माणसं येवत नाही तर न येवत, जिथं जिथं आम्हाला वाटतं की अडचण तयार झालेली आहे त्या त्या ठिकाणी आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जातो, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. यश येणं न येणं, स्वामी सारख्या लोकांचे जर आपल्याला आशीर्वाद आहे तर असं असे फार कमी योग येतात शेतकरी संघटनेच्या माणसावर किंवा अशा कार्यक्रमाला आमच्या बरोबर एवढे मोठी माणसं आमच्या बरोबर बसून हे व्यासपीठ शेअर करतात, याचा खरंच अर्थाने आमच्या खऱ्या कामाचा आम्हाला अभिमान वाटतो. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मित्रांनो एकच लक्षात ठेवा, जाता जाता सांगतो की तुमच्या हक्काचं आहे, तुमच्या बापाचं आहे, तुमच्या बापाच्या बापाच्या कष्टाचं आहे, आणि ते मिळवण्यासाठी कितीही मोठा कुणीही अधिकारी असू द्या, कुणीही माणूस असू द्या, ते मागण्यासाठी घाबरायचं नाही. आपण आपल्यावर ही माणसं काही उपकार करत नाही. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, योजना ज्या येतात या योजना.
पत्र त्यांच्या हाताने आपल्याला वाटप केले आणि आपल्याला काळे साहेबाचा अनमोल वाटा किमतीचा आहे. त्यांचा त्यांच्या पाठीशी भगवंताचे धन्य धन्य आशीर्वाद असो ही आपण त्यांच्या भगवंताच्या चरणी त्यांची प्रार्थना करू भगवंताची, आणि त्यांचा आपला आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असो. विश्वास भाऊंनी आपल्यासाठी परिश्रम केलं, साहेबापर्यंत गेले, त्यांच्या वेळोवेळी त्यांचे मार्गदर्शन घेतले, आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवले, याचे आपण खूप खूप आभारी आहोत. आणि अशी भगवंताच्या चरणी त्यांच्या पाठीशी आपण त्यांचा आशीर्वाद असो आपला, ही आपण भगवंताच्या कृपेने त्यांचा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा.